नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी खरीप हंगाम या ठिकाणी सुरू होत आहे. तसेच खरीप हंगामामध्ये बरेचसे शेतकरी कापूस या पिकाची लागवड करत असतात. कापूस पिकाची लागवड करत असताना आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न देणाऱ्या बियाण्याची निवड करणे हे गरजेचे आहे. त्यासाठी आपण मार्केटमधल्या टॉप फाईव्ह वाणाबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नंबर एकला वाण आहे न्यूजिडू सीडचं नवनीत हे वाण. हे वाण वेचणीला सोपं आणि लवकर येणारं वाण आहे आणि बोंडाचे वजन जास्त असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला उत्पन्न सुद्धा या ठिकाणी जास्त बघायला मिळेल. तसेच नंबर दोनला वाण आहे प्रवर्धन सीडचं एक्स वाण म्हणून. ह्या वाणाच्या पानावर लव असल्यामुळे ह्या वाणावर रसशोषक किडीचा अटॅक आपल्याला या ठिकाणी कमी प्रमाणात दिसतो. तसेच बोल साईज मोठी असल्यामुळे वेचणीला सोपं आणि उत्पन्नाला एक नंबर असं वाण आहे. तसेच नंबर तीनला वाण आहे आदित्य सीडचं मोक्ष हे वाण. हे वाणाचे बोल साईज मोठी असल्यामुळे वेचणीला सोपं आणि वजनाला भारी भरणारं वाण आहे. तसेच नंबर चारला वाण आहे यू एस ॲग्रीसीडचं यू एस सत्तर सदुसष्ट. हे वाण लवकर येणारं वाण असून आपल्याला बोल साईज मोठी असल्यामुळे वेचणीला सोपं आणि उत्पन्नाला चांगलं भरणारं वाण आहे. तसेच नंबर पाचला वाण आहे न्यूजिडू सीडचं आशा हे वाण. हे वाण रोगाला कमी बळी पडणारं आहे. तसेच बोल साईज मोठी असल्यामुळे वेचणीला सोपं आणि लवकर येणारं वाण आहे. भारी जमिनीत तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. इथून पुढे खरीप हंगाम सुरू होत आहे, त्यामुळे कापूस पिकासाठी लागणारी संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत जाणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.